महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. चला तर आई भगवतीला नमस्कार करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. आजपासून झाली आहे नवरात्री सुरू. नवरात्री मध्ये आपण आपल्या कुलदेवीची आगमन झालेलंच आहे, स्वागत आपण केलेलंच आहोत. कुलदेवी आपली प्रत्येक संकटापासून संरक्षण करते. आपली कुलदेवी आपल्या कुलांचं वंश वाढवते. त्यांच्या काही चांगल्या वाईट गोष्टी हे कुलदेवीच्या कृपा आशीर्वादानेच घडतात. म्हणून आपल्या कुलदेवीचा आता हे नऊ दिवस आपण अति मनाभावाने सेवा करतच असतो. तसेच कुलदेवीला ह्या दिवशी काही अशी अत्यंत अशा प्रिय व वस्तू आहेत ते कुलदेवीच्या समोर अर्पण करायचे आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आई देवीला तांबूळ विडा हे खूप प्रिय आहे. तांबूळ विडा आवर्जून अर्पण करावे. तांबूळ विडा म्हणजे काय, दोन वे विड्याचे पानं घ्यायचे, दोन विलायची आणि दोन लवंगा आणि एक सुपारी हे देवी समोर समोर अर्पण करायचे आहे. तांबूळ विडा देवीला खूप अतिप्रिय आहे. कोणतीही देवीची पूजा ओटी भरत असताना, परडी भरत असताना तांबूळ विड्याशिवाय परडी ओटी अपूर्ण राहते. आणि देवीचं मान सन्मान जरी आपण करायला गेलो तरीही तांबूळ विडा देवीला खूप प्रिय आहे आणि ते अर्पण करायचंच असतं. म्हणून आपण घटस्थापना, तुमच्या घरामध्ये घटस्थापना असेल किंवा नसेल, तुम्ही घटस्थापना करत नसाल तरीही आपल्या ज्या घर देवघरामध्ये देवी आहे देवासमोर का होईना आपण एक तांबूळ विडा देवीच्या नावानं अर्पण करायचं आहे. जरी आपण घटस्थापना केला नसाल तरीही देवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. देवी तत्व खूप जागृत अवस्थेत असतं ह्या नऊ दिवसामध्ये. म्हणून तर आपण आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी इतके पंधरा दिवस सगळी काही साफसफाई, घर चकाचक सगळं काही स-, करत असतो. कारण का देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म वा-, अम, रूपामध्ये वास करत असते आणि ती तिचा वास आपल्या क-, परिवारावर तसंच राहावं म्हणून आई देवीचं स्वा-, स्वागतासाठी आपण सगळं काही घर आपलं स्वच्छ करत असतो. आणि देवीच्या ह्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ, नवार्ण मंत्र, श्री सुक्त, ललिता सहस्त्रनाम ह्या सगळ्या सेवा आपण करत असतो.
तर हे तर आपल्याला करायचंच आहे. आजपासून आपल्या कुलदेवी समोर ही एक वस्तू ठेवून द्यायची आहे. हे नऊ दिवस आपल्याला ठेवायचं आहे. समजा आता माझा व्हिडिओ तुम्ही उशिरा पाहता, जेव्हा तुम्ही पाहता त्या दिवशीही तुम्ही देवीसमोर ह्या वस्तू अर्पण केल्या तरी पण चालेल. आपल्याला काय अर्पण करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे, पाच विलायची घ्यायची आहे आणि पाच अख्ख्या लवंगा म्हणजे ज्याचे फुलं आहेत त्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा आणि सुपारी आणि विलायची आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे. म्हणजे तुमची कुलदेवी कोणती आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा करत नसाल तरीही पण ही सेवा आपल्याला करायची आहे. जरी तुम्ही अखंड दिवा लावत असाल तरी पण तुम्ही करा. असं घटस्थापना पण नाही, अखंड दिवा पण नाही, तरी पण तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हे सेवा आवर्जून देवीसमोर तुम्ही अर्पण करा. आणि आपल्या हातामध्ये पाच लवंगा आणि पाच विलायची घ्यायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे आणि एक माळ डाव्या हातानं किंवा दुसऱ्याकडनं तुम्ही एक माळ मोजून घ्या. नवार्णव मंत्र जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि एक वेळेस श्री सुक्ताचं वाचन करायचं आहे. फलश्रुती नंतर वाचायचं आहे. फलश्रुती अगोदर श्री सुक्त वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर व्यंकटेश्वर स्तोत्र, ते वस्तू ह्या एक वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र वाचायचं आहे. ह्या एक एक वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र, एक वेळेस श्री सुक्त, एक वेळेस नवार्ण मंत्र, ह्या तीन स्तोत्र वाचून झाल्यानंतर त्या आपल्या उजव्या हातातल्या ज्या वस्तू आहेत, एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यावरती बांधून देवी समोर ठेवून द्यायचं आहे. तुम्ही जर घटस्थापना करत असाल तर तिथे ठेवा, जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर ठेवून द्या. नऊ दिवस तिथंच ठेवायचं आहे आणि नऊ दिवस त्या पोटलीची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी त्या पोटलीची तुम्ही धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याला दररोज हा सेवा करायची नाही, ते एकाच दिवशी एकदा सेवा करायची आहे आणि त्या पोटलीला दररोज ओवाळायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि जास्तीत जास्त आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशती करायला जर जमत नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र पाठ करा. सिद्ध कुंजिका जर जमत नसेल तर नवार्णव मंत्राचं तुम्ही अकरा माळी जप करा किंवा एक माळी जप करा, ललिता सहस्त्रनाम जप करा. समजा तुम्ही घट, आता तुम्हाला का असा प्रश्न पडतो, आम्ही घटच स्थापना करत नाही तर मग सेवा कशाला करायची, असं समजू नका. तुम्ही जरी घटस्थापना जरी नाही केला असाल तर आई भगवती ज्याच्या ज्याच्या कुलदेव्या देवी आहेत त्यांच्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये आई भगवती वास करतच असते.
प्रत्येक देवीच्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो. म्हणून आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ह्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. मग आता ह्या वस्तू तुम्ही अर्पण करून दिल्या, आता मग त्याचं काय करावं? नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी काय करायचं आहे, ती पोटली उचलून घ्यायचं आहे. जर तुमचं अं, देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता, नंतर नाही तर मग तुम्ही तुमच्या ति-, तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. ह्या तिन्ही जागेवर तुम्हाला ठेवायला जमत नसेल तर तुम्ही काय करा, त्या सगळ्या वस्तू घ्या आणि, अं, पाण्यामध्ये विसर्जन करा. जर पाण्यामध्ये विसर्जन करायला जायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय, त्या विलायची आहे ते आपण शिरा वगैरे चहा वगैरे करतो त्याच्यात वापरून त्या विलायची संपून टाका. लवंग आहे तर एक एक प्रसाद म्हणून खाऊन त्या लवंगा संपून टाका. आणि मग ती जी सुपारी आहे ती सुपारी लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आणि समजा हे पण करायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सगळ्या वस्तू एकत्र करा आणि निर्मल्यामध्ये तुम्ही, अं, ठेवू शकता. कोणतं तुम्हाला योग्य, योग्य वाटेल त्या तुम्ही करू शकता. बघा हे केल्यावर काय होईल, हे केल्यावर लगेच काही धन आपल्याला भेटतं का, तर तसं नाही. हे केल्यावर आई भगवती आणि आई, अं, च कृपा आशीर्वाद, ज्या ज्या वस्तू आहेत, ज्या लवंगा आणि ह्या विलायची आणि ह्या सुपारी ह्या देवीला अतिप्रिय आहे, त्याच्या साक्षीनं आपण आई भगवतीला विनंती केलेली आहे. मंत्र नवार्णव मंत्र जप केलेला आहे, श्री सुक्त आणि व्यंकटेश्वर स्तोत्र, आणि ह्या सगळ्या त्या वस्तूमध्ये हातात घेऊन, त्या लक्ष्मी स्वरूपी वस्तू हातात घेऊन आपण आई भगवतीला विनंती केलेली आहे. आपल्या घरामध्ये धन व्हावं, धनवृद्धी व्हावं, धन येण्याचे मार्ग भेटावं, धनामध्ये आपलं यश प्राप्ती, व्यवसायामध्ये यश भेटावं म्हणून आपण आई भगवतीला साकडं घातलेलं आहे. आपण त्या सा-, साक्षीनं साकडं घातलेलं आहे, लवंग आणि विलायची आणि सुपारी. तर आई भगवतीच्या आपण जे काही मनातल्या जे इच्छा आपण आई भगवतीला सांगू त्या इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये देवी तत्व खूप जागृत अवस्थेत असल्यामुळे हे आपण जास्त ह्या सेवा करायच्या असतात. तर ही सेवा आपल्याला नवरात्रीमध्येच करायची असते, म्हणून आपल्या कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. देवी शैलपुत्री देवीची पूजा आज करा, स्वरूपाची पूजा आपण करत असतो. नैवेद्य आज तूप दाखवायचा आहे. माळ आहे विड्याच्या पानाची, तर ही विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली?
Super monster phone with super monster features, very stylish premium looking smartphone in a new fusion design. Flagship like camera, ultra fast Snapdragon seven Gen one processor, under twenty thousand rupees segment में.
महालक्ष्मीर्महाकाली महाकन्या सरस्वती महासरस्वती देवी भक्तानुग्रहकारिणी ईशावास्या महामाया महादेवी महेश्वरी स्वर्लोकपरमाशक्तिर्मातृका जीवरूपिणी नित्या सर्वगतानन्ता नित्यानन्दा निरञ्जना नित्यप्रकाशिनी देवी स्वप्रकाशस्वरूपिणी त्रिपुरा भैरवी विद्या हंसा वागेश्वरी शिवा वाङ्मात्रा च महारात्रिः कालरात्रिः त्रिलोचना महाकाली कपाली सा महागौरी तिलोत्तमा काली कराली विक्रान्ता कामाक्षी कामदा शुभा चण्डिका चण्डरूपा.